जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि याला पोस्टपोन करा अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलं की 54 लाख नोंदणी ह्या सापडल्या, कुणबी समाजाच्या 54 लाख नोंदणी सापडल्या. आता प्रत्येक घरामध्ये आपण असणाऱ्या 4 माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत 3 कोटीच्या आसपास कुणबी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ही 12 कोटी असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये 3-3.5 लाख कोटी हे असणारं महाराष्ट्राच्या बाहेरचे आहे. तेव्हा हे जे आकडे सरकार सांगते हे फसवे आहेत आणि कुठेतरी दंगलीचा जो अजेंडा आहे तो दंगलीचा अजेंडा त्या ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे, जेणेकरून ओबीसीला उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहिलं जात आहे. माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे, झाली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्याने पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही असणारा ओबीसीच्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि हा जो गरीब मराठा नवीन प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेलो आहोत त्याला असणारं वेगळं आरक्षण असावं, ही जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो.
दुसरा, जरांगे पाटील यांनी असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, अमुक ह्याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असताना लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असताना करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आपण विचार.
बाळासाहेब, जी चर्चा चालू आहे ती पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे असं सरकारचं म्हणणं आहे.
वेळ काढूची चर्चा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. पॉझिटिव्हनेस त्या ठिकाणी काही नाही. मी 54 लाखावरनं आपल्याला असताना आकडेवारीने दिले की त्यांच्या आकडेवारीप्रमाणे आपण म्हटलं तर 3.5 कोटी कुणबी समाज हा फक्त मराठवाड्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता तेवढी लोकसंख्या मराठवाड्यातली आहे काय हा सुद्धा विचार करणं भाग आहे.
जरांगे पाटील यांचं जो आंदोलन सुरू आहे त्याला मुंबईला तुम्ही पाठिंबा देणार आहात?
आणि पाठिंबा दिलाच आहे आम्ही, म्हणून तर आम्ही असं गरीब मराठ्यांना म्हणतोय की त्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, बरोबरीने उभं राहिलं पाहिजे. गरीब मराठा जेवढा ताकदीने जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहतील तेवढेच हा जो श्रीमंत मराठा आहे किंवा माझ्या शब्दामध्ये निजामी मराठा जो आहे तो झुकणार आहे, नाही तर हा निजामी मराठा झुकणार नाही.
तर आपण म्हणतात जरांगे पाटील इलेक्शनमध्ये जायला पाहिजे त्यांनी.
हो, त्यांनी इलेक्शनमध्ये गेलं पाहिजे काय का शेवटी हा निकाल पार्लमेंट लावू शकते किंवा विधानसभा लावू शकते.
तर त्यांना इलेक्शन.
वंचित बरोबर यावं असं तुमचं मागणी?
माझी मागणी काहीच नाही, त्यांनी भूमिका घ्यावी असं आमचं म्हणणं आहे.
तर कोणत्याही सरकारनं आजपर्यंत मराठा आरक्षण दिलं नाही, तर नेमकं त्यांनी जावं तरी कोणाकडे?
मी म्हणून तर म्हणतोय की त्यांनी स्वतःची स्पेस निर्माण केलेली आहे, एक ताकद निर्माण केलेली आहे. त्यांनी जेवढी स्पेस निर्माण केलेली आहे त्या स्पेसमधनं ते पार्लमेंटमध्ये पोहोचू शकतात. हा सल्ला जरांगे पाटील यांना देणार नाही, कारण का त्यांना माहिती आहे की 2-3 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या 2-3 महिने आपण असताना काढून घेतले तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण हे आंदोलन जिरवू शकतो, उरलेली आंदोलनं जिरवली तशी.
जरांगे पाटलांनी भूमिका जर स्पष्ट केली आपली तर वंचित त्यांना साथ देणार आहे का लोकसभेत?
त्यांची भूमिका तर येऊ द्या, मग त्याच्यावरती आम्ही बोलू.
साहेब, या मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा कोणाला होईल?
कुठल्या?
हे जे गरीब मराठा श्रीमंत मराठा या निमित्ताने जे मतांचं ध्रुवीकरण होईल त्याचा फायदा कोणाला होईल?
माझं म्हणणं असं आहे की फायदा मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी फायदा तोटा कधी बघत नाही, पण ज्या प्रश्नासाठी मी लढतोय त्या प्रश्नाला मला जर स्वरूप द्यायचं असेल, आकार द्यायचा, सोडवायचा असेल तर मी पार्लमेंटमध्ये कसा पोचेल हे मी त्या ठिकाणी बघतो. इथे असणाऱ्या ठेकेदारी जी पद्धत चाललेली आहे ती राजकीय बंद व्हावी.
मग येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आणि जरांगे पाटील सोबत दिसतील?
त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे.
म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडी जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला?
जरांगेची भूमिका ते येऊ द्या. तुम्ही अगोदर शेतीच केली नाही तर गहू निघणार असं सुरुवात केलेलं आहे, काय करणार त्याला?
पण आता एकीकडे भारत जोडो यात्रेचं निमंत्रण येते तुम्हाला, अयोध्येचं निमंत्रण येते. दोन्ही मोठ्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीची गरज भासत आहे असं वाटतंय का?
त्यांनी योग्य भूमिका घ्यावी. योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमचं आहे त्या ठिकाणी. दोघंही योग्य भूमिका घेत नाहीये, म्हणजे टीका म्हणून म्हणत नाही, पण लोकसभेचं इलेक्शन लागलं तर काँग्रेस पक्ष हा जो भारत जोडो यात्रा आहे हे सस्पेंड करणार आहेत का? जर सस्पेंड करणार नसतील तर मग एका म्यानात दोन तलवारी कशा राहतील? एका बाजूला इलेक्शन, दुसऱ्या बाजूला भारत जोडो.
म्हणजे इंडियामधली तुमची बोलणी कुठपर्यंत आली, काय त्यांना डेडलाईन,
मला मी जिथे होतो वर्षभरापूर्वी तिथेच आहे.
वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही?
आम्ही शेवटपर्यंत वाटतो. कारण आम्ही जसं म्हटलं की आमचा टार्गेट यावेळेस नरेंद्र मोदी आणि BJP RSS.
बरं, अंदाज.